श्री साई मंदिर कौठा येथे वर्षभरामध्ये राबविले जातात विविध धार्मिक कार्यक्रम. कोषाध्यक्ष जगन्नाथ चक्रवार यांची माहिती. नांदेड शहरालगत गोदावरी नदीच्या तीरावर स्थित असलेल्या श्री साई मंदिराच्या पादुकांची स्थापना ही सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आली असून श्री साई मंदिर हे असंख्य भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असून या साई मंदिरामध्ये श्री साई संस्थान कौठ्याच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम राबविले जातात. दरवर्षी पंचवीस मे ते एक जून या कालावधीमध्ये भव्य सप्ताहाचे आयोजन केले जाते. तसेच प्रत्येक गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाते. त्याचप्रमाणे साई मंदिर परिसरामध्ये गायींची उत्तम प्रकारे पालनपोषण केले जाते. या ठिकाणी गेल्या वीस वर्षांपासून गोशाळा स्थापित असून आता या गोशाळेमध्ये गायींची संख्या ही एकूण ऐंशी झाली आहे. श्री साई मंदिर परिसरात असलेल्या गोशाळेतील गायींना भाविक भक्तांच्या मार्फत चाऱ्याचा पुरवठा करण्यात येतो.
श्री साईबाबा मंदिर संस्थान कौठा हे मंदिरची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालेली आहे. स्टार्टिंगला आम्ही जागा पाहिलो. जागा आमचे लाखन सिंग यांचे वडील आहेत, यांनी व- जागा दाखवली. पहिल्या सुरू आम्हाला छोटं मंदिर बांधायचं होतं. दिलीप कंदकुर्ते माझ्याकडे आले. मग यांच्या वडिलांनी जागा देतो म्हणल्या, ते माझ्याकडे आले. आल्याच्या नंतर आम्ही मंदिर कु- जागा कुठं आहे काय नाही पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर आमचे एक मित्र बिजू जिल्हा आहेत, त्यांनी आम्ही पाहिलो, जागा चांगली वाटली. मग आम्ही तर मग छोटं मंदिर कशाला, मोठं बांधू म्हणल्या. मग नंतर जे तेहतीस बाय तेहतीसचं मंदिर बांधायचं असं आमचं ठरलं. आणि त्याच्या पहिलं महाराजांनी सांगितल्यामुळं आम्ही पादुका स्थापन केली. साईबाबाच्या पादुका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला स्थापन केली आणि त्याच्यानंतर मग मंदिरचं काम चालू राहिलं आमचं. मग मंदिरचं काम एकोणीसशे नव्वदला संपलं, मग बाकी होतं काय तरी आम्ही काय केलं, मग एक जून एकोणीसशे नव्वदला बाबाची मूर्ती स्थापन केली. आणि त्यावेळेस एवढी भव्य मिरवणूक शिवाजीनगरपासून काढली. दिलीप कंदकुर्तीच्या घरी मूर्ती ठेवण्यात आली होती. तिथून अशोकराव चव्हाणच्या हस्ते पूजा करण्यात आली. पूजा करून मग तिथून मिरवणूक काढली तर नांदेडची पुरी पब्लिक होती, दहा वीस हजार प पब्लिक असेल. एवढं आम्हाला वाटलं बी नव्हतं की इतका रिस्पॉन्स मिळेल, पण ते बाबाची मेहरबानी, कुणी केल्या कुणीकडे झालं. मग तेव्हापासून आमची सेवा सगळे मेंबर लोकांना चालू आहे. माझं पद म्हणलं तर इथं कोषाध्यक्ष आहे, मुलगा सचिव आहे, यांनी मेंबर आहेत कन्या सिंग, लाखन सिंग लाला. रामनवमीला राम उत्सव करतो मोठा. आणि पुन्हा बाबाची मूर्ती स्थापना आहे ना एक जूनला, तर आम्ही पंचवीस मेला सप्ताह ठेवतो, भागवत कथा ठेवतो आणि आठ दिवस भंडार असते. रोज पाच दहा हजार लोकांचं जेवण असते. भंडारच्या दिवशी अजून जास्त प्रमाणात असते. काही भक्त लोक देतात, पुन्हा काही आमचे जे जमा होतो फंड, त्यातून काही खर्च करतो. पुन्हा आम्ही मेंबर आलं म्हणत आम्ही स्वतः पण काही प- पैसे बरेच लावतो. गुरुवारी बिलकुल ते वारीसारखं दर्शनाला येतात, आजूबाजूचे येतात. आमचे भक्त असे आहेत की जे स्टार्टिंगचं नांदेडमधलं पहिलं मंदिर म्हणजे हेच आहे साईबाबाचं. याच्यानंतर पुष्कळ मंदिर झाले, तरी जे येणारे भक्त चैतन्यनगरपासून तरोड्यापासून सुद्धा येणारे भक्त गुरुवारी आमचे येतातच असं आहे. आणि दर गुरुवारी भंडारा भक्ताचा असतोच, नसलं तर आम्ही आमच्या मंदिरतर्फे खिचडी वाटप चालू असते, पण आपण असं खंडन होऊ देत नाही. गोशाळा आमची पंधरा वीस वर्षापासून चालू केली. मंदिर बांधल्या एक दहा बारा वर्षानंतर. पहिलं सुरू आमच्या एका मेंबरनंच उगं एक गाय आणून सोडली होती, दुसऱ्या भक्तांनी एक दोन आणली, ते वाढत वाढत आज ऐंशी गाया झाल्यात, लहान वासरं वगैरे धरून. तरी मग काही भक्त लोकांचं आम्ही काय केलं, बोर्डवर लिहून लावलं, बाबा एक दिवसाची सेवा हजार रुपयामध्ये म्हणून. तर असे काही दोनशे अडीचशे तीनशे मेंबर झाले आहेत. बाकी दर गुरुवारी कोणी चारा आणून टाकतो.